तब्बल एकवीस वर्षांनी मुलगा झाला आणि नवस फेडण्यासाठी बाळाला पाळण्यात घेऊन थेट कृष्णेच्या पात्रात सोडून केलं नवस पूर्ण. नवस फेडण्याचे शेकडो वर्षांची परंपरा. SANGLI त आज नवस फेडण्याची शेकडो वर्षांची अनोखी प्र प्रथा परंपरा पाहायला मिळाली. लग्नाच्या तब्बल एकवीस वर्षानंतर नवसाने मुलगा झाला आणि त्यानंतर कृष्णा नदीतील पुराच्या पाण्यात लाकडी पाळण्यामध्ये पाळ्याला बाळाला ठेवून स्वामी समर्थ घाट ते सरकारी घाट असा प्रवास करत नवस फेडण्यात आला. कोयना धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे SANGLI त कृष्णेची पाणीपाती वाढत असतानाच आंबी समाजाच्या मदतीनं वाहत्या पाण्यात बाळाला घेऊन नवस फेडल्याची अनोखी प्रथा पाहायला मिळाली. कर्नाटकातील निपाणी गावात राहणारे रवींद्र वळावे हे दाम्पत्य यांचं वीस वर्षांपूर्वी लग्न झाले. लग्नानंतर अनेक वर्ष लोटली तरी दाम्पत्याला मूल होत नव्हतं. अनेक प्रयत्न करून हे दाम्पत्य थकलं होतं आणि रवींद्र वळावे यांचे आजोळ हे SANGLI. या आजोळी असणाऱ्या नातेवाईकांनी त्यांना पूर्वापार चालत आलेल्या परंपरेबाबत माहिती दिली. त्यानंतर या दाम्पत्याने SANGLI त येऊन चार वर्षांपूर्वी मुलं व्हावीत असा नवस बोलला होता. या नवसानंतर त्यांना एक मुलगा झाला. त्यानंतर हे दाम्पत्य नवस फेडण्यासाठी कुटुंबियांसह SANGLI तील सरकारी घाटावर आले होते. कृष्णामाईची सेवा करणाऱ्या आंबी समाजाच्या मदतीनं पाळणा सजवण्यात आला. कृष्णेच्या पाण्यात नेहमी पोहणारे आंबी यांची मदत घेऊन नवस फेडण्याची लगबग सुरू झाली. कृष्णा काठावरील स्वामी समर्थ या घाटाजवळून सजवलेल्या पाळण्यात वीर या मुलाला नारळ घेऊन बसवण्यात आलं. स्वामी समर्थ घाट ते सरकारी घाट असा वाहत्या पाण्यातून प्रवास करत नवस फेडण्यात आला. कोयना धरण क्षेत्रासह SANGLI आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातीत झपाट्यानं वाढ होते आहे आणि असं असलं तरी नेहमीच कृष्णामाईची सेवा करणाऱ्या आंबी समाजाच्या तरुणांनी धाडसानं वाहत्या पाण्यात नवस फेडण्याची शिवधनुष्य यशस्वीरित्या पेलले आहे.
याचं नाव वीर रवींद्र वाळवे, निपाणी. आम्ही आम्हाला एकवीस वर्षापासून मूल नव्हतं, त्यामुळे आम्ही ते पाळणा धरला होता नवसाचा. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या वर्षीच मुलगा झाला आणि त्याचा नवस आम्ही आता फेडालोय. आता नवस आम्ही फेडलेला आहे.
आम- श्रीकांत कल्लाप्पा खिलारे याची पाळण्याची माहिती सांगतो की हा कृष्णामाईचा पाळणा सोडतात. ज- ज्यांना मुलं नसतील त्यांनी नवस बोलतात, पाळणा धरतात. पाळणा धरल्यानंतर नवस फेडायचा. आत्ता कसा पाळणा इकडला पाळ सोडला पाण्यातनं तसा सोडायचा. ही परंपरा पिढ्यानपिढ्या आहेत, बऱ्याच वर्षापासून आहे. ते याच्यापासून विष्णू माईच्या घाटापासून या कृष्णा घाटापर्यंत सोडतात. हे आंबी लोक सोडतात, बाकी याच्या आहेत त्या नदी सेवा करणं आंबी असतात त्यांच्याकडनंही सोडलं जातं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.